काय नाही, त्याला नाव काय दिलंय? काय बूज? टरबूज, बरोबर ना? टरबूज नाही, टरबूज करायचं ते आता. आता या वेळेला जसं ते सिंगम पिक्चर आहे ना, आता माझी सटकली, आता तुझी वेळ आली, असंच सांगायचं, तर ते पुन्हा मुख्यमंत्री होणार. मग मिंदेना म्हणा तुझा उपयोग संपला, तुझी दाढी धरतील. आणि या लुटमार मंत्र्याला सुद्धा सांगा की अरे कशाला तू करतोय चाळे, कारण तुला आता कोण विचारणार नाहीये. भाजपने आधीच 160 उमेदवार उभे केलेले आहे, निवडणूक आहे आणि उघड उघड आम्ही लढतो. जर चोरून तुम्ही त्यांना पाठिंबा देणार असाल तर दुर्दैवाने तुम्ही सुद्धा महाराष्ट्र द्रोही आहात, हे मला इथेच येऊन सांगावं लागेल सगळ्यांना की हे महाराष्ट्र द्रोही आहेत, यांच्यामुळे महाराष्ट्राचा घात झालाय, त्याच्यामुळे महाराष्ट्राचा घात कोणी करू नका. शिवसेनेने कधी हे चाळे केलेले नाहीयेत. करायचं तर दिलदारपणाने करायचं, मैत्री करायची तर उघड करायची, आणि अगदी राजकीय वैमनस्य जरी असलं तरी उघड करायचं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.